ज्ञानदेव बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन.
तात्याचं पेटवलं ह्याने इजवला.
मी आला हा आला पिल्यानो वाय जरा घबरा.
तात्या भोल्या शंकर.
हा हा हे भोल्या शंकरा.
वा तात्या,
तात्या, याच्या बापचं नाव शंकर आहे.
हा
त्याचा बापूस वाला नाही आहे पण.
हे साधा भोला आहे रे तात्या.
अरे मेल हो, अरे देवाचा आहे हा. घ्या चला. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा
ए भोला शंकरा, ए भोला शंकरा,
शंकरा महादेवा,
ए भोला शंकरा,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
अरे गेलं कुठं? माग का बसलं?
भोला शंकर पावला या.
अरे माग कशाला बसली रे?
नाही काय कुठे, तूच मी आला देवलात गेला तिकडे.
अरे देऊ तिकडे नाही, देऊ इकडे आहे.
मी आला.
तिथं कोणी आणून ठेवला?
माझ्या बापसान ठेवला. मी येलो.
बादशाह ठेवला काय? माझी जागेवर कोण बसलेला आहे?
मी बसलेला आहे.
हो बघ, तुला पुढे बसायचं असेल ना तर अगोदर यायचा आणि बसायचा, गुरात शोधित राहायचा नाही.
मी पुढे बसलेला होता, तुझ्या अंगात आलेला आहे, दुसरं काय नाही.
हो बघ, ह्यान मला उचलून इकडे ठेवला नाही.
अरे कोणी काय उचलून ठेवले नाही, तुझा तू घाशीत गेलेला आहेस. मी आला हो.
होय, घाशीत गेलो.
काय काय कशा भावना येतात तुमच्या?
परत परत माझ्या घातलंस ना तर फुलफुडून काढून तुला.
ए, भाजनात कशा भावना येतात तुमच्या?
ए, घासे तिकडे गेलास उगाच नाही त्या चाली हालत. घरात गेलास ना, घरात अशी भिंतीला भिंतीला अशी आरशी देव टेकवून आणि वाकून बघ, लाल झालेली कलर तुला.
हा हा.
याला घासणार.
तात्या, अं, हे लाल होणे काय?
हं. तर झाल्यावर कळेल तुला. मी आला विचारणार. ए, बघितलास काय भजन आमच्या इथं?
वा वा तात्या, जबरदस्त.
तुम्ही करता काय भजना?
आम्ही भजन करतो म्हणजे आमच्याकडे काय सगळेच बुवा.
कोण रे बा?
विलास बुवा पाटील,
अरे मी तर आमच्या कोकणातले, तो पण आमच्या कोकणातलेच, तो पण आमच्या बाहेर रत्नागिरीला भाट्यातले.
काय म्हणताय, परशुराम बुवा पांचा, वासुबुवा फाटकर, सगळे कोकणातले.
अरे कोकणी माणूस आणि भजन वेगळं अतूट नातं आहे.
वा,
आमचं चाकरमणी गणपतीला येतात ना, आता आम्ही फाट फाटेपर्यंत भजन करतो. मग
काय तात्या कोणाची फाटल्या हो?
अरे फाटपर्यंत पुरी.
कोणाची नाही? अरे उजळपर्यंत फाट उजळेपर्यंत भजन करता मी.
हा, yes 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 yes.
आवाज तू काय सांगतो का बघ बघ.
सांगतो ना, पण अं, हे उचलतील
पोचवू तुला आम्ही याला.
अरे काही बुवांची भजना आम्ही धरलेली आहेत ज्ञान.
आणि हे धरतील काय?
तू असं हात दोन असं कर, मी काय धरता तुला कळणार नाही.
बस.
येस, सी शार्प घ्या.
ए ए ए ए शिव्या द्यायच्या नाही इथे.
तात्या ते स्केल सांगितले, स्केल.
होय आहे बा, देऊन टाक चल.
Yes yes.
हा ए घ्या रे अभंग धरायचा.
कजरा रे.
ए, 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 ए.
Sorry sorry
हा नारळ बघत ना, दुसऱ्यांदा फोडीन दोन नारळ एकदम.
sorry sorry.
अरे भजन भजन.
Yes yes yes.
हा
ते रेकॉर्डिंग होतं ना त्यामुळे.
मी आला असं या कोण.
हा, सी शार्प घ्या.
ए.